जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून येणाऱ्या पंधरा ऑगस्टला या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो आहोत आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तरी शासन दरबारी, प्रशासन दरबारी कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आणि उडवाउडवीची उत्तरं कर्जतच्या जनतेला वेड्यात काढण्याचं काम माननीय तहसीलदार महोदय इथले करत आहेत. आणि अक्षरशः नुसतं अशी उत्तरं देण्यात आहेत तर बेजबाबदारपणा, म्हणजे या तहसीलदारला स्वतःचा अधिकार काय आहे तो देखील माहिती नाही आहे. तर अशी उडवाउडवीची उत्तरं कर्जतकरांना देत असतात. आता तुम्ही पत्रकाराच्या माध्यमातून जनतेला साठी जे उचललेले प्रश्न आहेत आपण कर्जतकरांच्या न्याय हक्कासाठी, तर कर्जत येथील प्रशासकीय भवनाचे दोन मजले वाढवणे हा आमचा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा आहे का नवीन प्रशासकीय भवनामध्ये तहसील कार्यालयात जुने अभिलेख उपलब्ध करण्याबाबत तलाठी सदस्य व मंडल अधिकारी यांचे कामकाज दिलेल्या कार्यक्षेत्रामध्ये होण्याबाबत. आणि चौथा विषय आहे माथेरान येथील अधीक्षक कार्यालयामध्ये दोन कर्मचारी नेहमी गैरहजर राहत असल्याबाबत व शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये अंतर्गत विविध दाखले, विविध योजना अंमलबजावणी होत नसल्याबाबत. हे चार विषय घेऊन आम्ही आज कर्जत तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. या तीन दिवसामध्ये आम्हाला माननीय महोदय तहसीलदार साहेबांनी हे अक्षरशः निलकाशीपणाचे उडवडीची उत्तरं दिलेली आहेत, म्हणून आज आम्हाला उपोषण हे कंटिन्यू चालू करायचं भाग पडलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या मागण्या आमच्या आहेत ह्या कुठल्या वैयक्तिक नाही आहेत, कर्जतच्या जनतेच्या हितासाठी ज्या मागण्या आहेत त्या आम्ही दिलेल्या आहेत आणि त्यांनी स्पेसिफिक याच्यावर उत्तरं देखील दिलेली आहेत, पण जी उत्तरं एकदम चुकीच्या पद्धतीने असल्या कारणाने हे उपोषण आमचं कंटिन्यू चालू आहे. तर प्रशासकीय भवनाचे दोन मजले का वाढवले? तर प्रशासकीय भवनाची निर्मिती याच्यासाठी झालेली तर तालुक्यातले जे सगळे शासकीय ऑफिस आहेत ते एकाच इमारतीमध्ये येतील, म्हणजे जनतेची पिळवणूक होणार नाही. त्या जनतेला जी पायपीट करायला लागते ती पायपीट बंद होईल म्हणून प्रशासकीय भवनाची इमारत उभी केलेली. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या कर्जतच्या जनतेचा विचार करून याचं उद्घाटन केलं, त्याचा निधी पास केला, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. आपण प्रायव्हेट जागी बारा बारा मजलीची परमिशन देऊ शकता, पण आपल्या सरकारच्या जागेवर आपली स्वतःची जागा असताना त्याच्यावर बारा मजलीची परमिशन देऊ शकत नाही का? हा आमचा देखील पत्रकारांच्या माध्यमातून प्रश्न आहे. त्या बिल्डिंगमध्ये फक्त दोन ऑफिस आलेत, एक प्रांत ऑफिस, एक तहसील ऑफिस. त्या दोन ऑफिसमध्ये ते पूर्ण वास्तू फुल झालेली आहे. मग बाकीच्या ज्या सुविधा आहेत त्या आम्हाला मिळणार आहेत का नाही? मग त्याच्यामध्ये आमचं हिरकणी कक्ष असेल, एखादी आमची महिला आपल्या लहान मुलाला घेऊन तिथं कुठल्या शासकीय कामासाठी जर गेली तर तिथं ताना मुलाला दूध कुठे पाजेल? तर हे शासकीय इमारतीमध्ये एक हिरकणी कक्ष असणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण का ह्या लोकांनी सर्व बिल्डिंगला सी सी टी व्ही कॅमेरा लावून ठेवलेले आहेत. तर त्या महिला त्या आपल्या तहान्या मुलाला दूध कुठे पाजणार हा देखील मोठा प्रश्न आहे. त्याच्यासाठी तात्काळ हिरकणी कक्ष उभं करावं ही आमची मागणी आहे. स्वच्छ आणि शुद्ध पिण्याचे पाणी म्हणजे आम्हाला एक ग्रामीण भागातला जर माणूस त्या ठिकाणी आला तर वीस तीस रुपयाची बॉटल तो पाण्याने विकत घेऊ शकत नाही. तर एक आरो फिल्टरचं चांगलं पाणी स्वच्छ आणि सुंदर त्या ठिकाणी मिळावं ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे. स्वच्छतेच्या सर्व उपयोजना आणि उपग्रह, जर आपला उपहार उघड्यावर आम्ही जर आम्ही तिथं कामानिमित्त आलो आणि खाल्लं आणि जर आमचा कुठला आजारी पडला तर आमचं आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात आहे. म्हणून त्या ठिकाणी एक शासनाची कॅन्टीन असावी, जेणेकरून आम्हाला एक चांगलं आरोग्य भेटेल आणि चांगलं तिथे कमी दरातलं रेशन त्या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्याच्यामध्ये आमच्या जनतेला उपहार मिळेल. दुसरा मुद्दा आहे का तुम्ही सांगता तहसील का आधार कार्ड तुम्ही लिंक करा, तर आधार कार्ड लिंक करण्यासाठी तिथं आधार कार्ड सेंटर तुमच्याकडे नाही आहे, ते उपलब्ध झालं पाहिजे. Xerox centre, typing centre, Aadhaar card centre, A T M centre आणि एखादी बँक त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या नमूद केलेल्या आहेत दोन मजली बिल्डिंगसाठी. आणि एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये एक बचत गटासाठी माननीय कर्जतचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्री या ठिकाणी बचत गटासाठी स्टॉल ओपन केला, पण आपल्या कर्जतमध्ये आपण बचत गटासाठी एका महिलांसाठी विक्री केंद्र उभा करणार आहोत का नाही हा देखील आमचा याच्या माध्यमातून तहसीलदारांना प्रश्न आहे. आणि दिव्यांगांसाठी एक जिना किंवा रॅम असणं आवश्यक आहे, कारण का प्रांतकडे हिअरिंग असते, प्रांताकडे कुठलं काम असेल, तहसीलला कुठलं काम असेल तर तो चालत जाऊ शकत नाही, त्याच्यासाठी रॅम्प किंवा एक लिफ्ट असणं आवश्यक आहे. म्हणून कर्जतच्या जनतेचा विचार करून या दोन मजले वाढवणं अतिशय गरजेचं आहे. तर येणाऱ्या तिसरे मुंबई ही डिक्लेअर झालेली आहे आणि उद्या इथं पब्लिकेशन वाढणार आहे आणि त्याचा विचार करून ही वास्तू नव्याने प्रस्ताव तयार करावा आणि अतिशय सुंदर आणि बारा मजल्याची जरी परमिशन के आणली तर एक चांगलं होईल आणि तालुक्याची गैरसोय होणार नाही. तर एक हा प्रश्न झाला. तर नवीन शासकीय भवनामध्ये तहसील कार्यालय जुने अभिलेख उपलब्ध करणं, आता यांनी जे प्रशासकीय भवन ओपन केलं पण अजूनपर्यंत तिथली आमचे रेकॉर्ड रूम असेल, तिथं आमच्या रजिस्टर ऑफिस असेल, ते अजूनपर्यंत खाली आलेलं नाही आहे. अजूनपर्यंत इंग्रज कालाच्या टेकडीमध्ये आम्हाला पायपीट करून जावं लागतं. आज आम्ही गरीब जनता दोनशे तीनशे रुपये रिक्षा करून वरती जाऊ शकत नाही. हा तहसीलदार महोदयांनी विचार केला पाहिजे. इलेक्शनच्या तुम्ही पोटी तो स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा वापर केला, पण जनतेचा तुम्हाला कुठल्याही प्रकारची इथं पडलेलं नाहीये. म्हणून तुम्ही फक्त ते प्रशासकीय भवन तुम्ही इलेक्शनसाठीच वापरला, आमचा जाहीर आरोप आहे.
तर ते आमच्या बाप दादाची प्रॉपर्टी म्हणजे आमच्या वडिलोपार्जित असणारा आमचा खजाना म्हणजे आमचे गाव नमुना चौदा असतील, आमची वंशावळ असेल, आमचे जागेचे पेपर असतील इंग्रज काळातले, ते पेपर आज त्या रेकॉर्ड रूममध्ये आहेत आणि पावसाळ्याच्या काळी काळामध्ये ते खालीवर होतात आणि उद्या ते एखादा पेपर भिजला, एकदम ते लवचिक असतं, इंग्रजांच्या काळातले पेपर आहेत, एखादा खराब झाला तर आमचा मुलगा शिक्षणापासून दूर होणार आहे, वंचित होणार आहे. आमचा मुलगा एखादा कलेक्टर होणार आहे, त्याला लागणारा गाव नमुना चौदा जर घाल तुमच्याकडनं झाला तर आमच्या मुलाची लाईफ स्पॉन्ड होणार आहे त्या ठिकाणी. आमचा मुलगा सरपंच होईल, एखादा अधिकारी होईल, तर तो त्या ठिकाणी झाला नाही तर त्याचे शैक्षणिक आयुष्य हे बरबाद होणार आहे. तर ते जुने अभिलेख आणि रेकॉर्ड रूम आणि रेकॉर्ड रूम आणि रजिस्टर ऑफिस हे लवकरात लवकर महोदयांनी खाली आणावं आणि तसं आम्हाला लेखी उत्तर द्यावं. उडवाउडवीची उत्तर त्याच्यामध्ये चालणार नाही. तिसरा या ठिकाणी प्रश्न आहे तलाठी सचिव मंडल अधिकारी यांच्या कामकाज दिलं. आज तुम्ही मला उत्तर दिलं का अठरा आपल्याकडे तलाठी आहेत आणि सात का आठ काहीतरी मंडल अधिकारी आहेत. आम्ही म्हणत नाही का त्यांना का तुम्ही एकाच तलाठी सजेमध्ये राहा, पण ज्या तलाठी सजेमध्ये तुम्ही राहाल त्या सजेमध्ये तुम्ही त्याचा डेट लिहा, टायमिंग लिहा का मी ह्या टायमाला ह्या सजेमध्ये असणार आहे. आणि जर तुम्हाला तहसील ऑफिसला कामानिमित्त जर यायचं असेल तसं नोटीस बोर्डवर लिहायचं, त्याची आम्ही चौकशी करू. तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जर त्या कामासाठी नसाल तर तुमच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तसा आम्हाला एक लेखी ऑर्डर या ठिकाणी मिळावी. तुम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत, परंतु सूचनेवर आमचं चाललं आहे, आम्हाला लेखी ऑर्डर पाहिजे. तर यांना तलाठी मुंबईची पार्टी येते आणि इकडं हे खाण्यापिण्यासाठी तहसीलदारचे दोघांचे हात मिळवणी होते आणि त्या पार्टीला घेऊन हे एन्जॉय करतात आणि आमच्या ग्रामीण भागातला माणूस या तलाठीला शोधत शोधत दिवसभर त्या ठिकाणी बसलेला असतो, पण हा तलाठी त्या ठिकाणी उपलब्ध नसतो. जो मंडलाधिकारी आहे त्या मंडलाधिकाऱ्याचं काम काय आहे का प्रत्येक तलाठी सजेमध्ये तो गेला पाहिजे, तो त्या सजेमध्ये जात नाही, त्याच्या त्याला देखील ती ऑर्डर निघाली पाहिजे. या आमच्या त्या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. आता माथेरान येथील दोन कर्मचारी नेहमी गैरहजर असतात आणि जसं कलेक्टर महोदयांनी दोन जे अधीक्षक कार्यालयामध्ये जे कर्मचारी नेमलेले तर त्यांची ऑर्डर स्पेसिफिक कलेक्टर महोदयाकडनं होते, तर त्या ऑर्डरला चॅलेंज कर्जतचे तहसीलदार करतात का? हा आमचा प्रश्न आहे. जर चॅलेंज तुम्ही करत असाल, त्यांचा कलेक्टरच्या आदेशाचा अवमान करत असाल, त्याची ऑर्डर कॉपी आम्हाला जोडावी, ही आमची विनंती आहे. कारण का त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिले, नेरळचा गोदामाचा अतिरिक्त चार माथेरानच्या कर्मचाऱ्याला असल्यामुळे जास्त लक्ष देत नाही. माथेरान का पाकिस्तान आहे का? माथेरानसाठी दुर्गम भाग असल्या कारणाने कलेक्टर महोदयांनी आपल्याला त्या ठिकाणी दोन दोन अधिकारी हे माथेरानच्या जनतेसाठी नेमलेले आहेत का? तर माथेरानच्या जनतेची गैरसोय नको व्हायला. तर माथेरानमध्ये एक सेतू कार्यालय असलं पाहिजे. ज्या पद्धतीने कर्जतच्या तहसील कार्यालयाला जे कामकाज चालतं ते कामकाज माथेरानमध्ये चाललं पाहिजे. माथेरानच्या कर्व ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचं खाली येऊन त्यांना त्रास होईल असं कामकाज या कर्जतच्या तहसीलमधनं होता कामा नये. ते कामकाज त्यांच्या हद्दीमध्ये म्हणजे माथेरानमध्येच झालं पाहिजे. हा आमचा या ठिकाणी कर्जतच्या तहसीलदारांना प्रश्न आहे. आणि या समस्या तुम्ही कधीपर्यंत सोडवाल? आम्हाला लेखी स्वरूपात किती दोन दिवस लागतील, दहा दिवस लागतील, वर्ष लागेल, हा आम्हाला लेखी स्वरूपात त्यांनी उत्तर द्यावं. आणि यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे का आम्हाला ऑर्डर ही महत्त्वाची आहे. का तुम्ही जी ऑर्डर कलेक्टर महोदयाकडे झालेली आहे तरी सुद्धा तुम्ही त्यांना अतिरिक्त चार्ज दिला, त्या कर्मचाऱ्याची चुकी नाही, पण चुकी ह्या तहसीलदारची आहे. तहसीलदारनी त्या कर्मचाऱ्यांना पिळवणूक केलेली आहे, तर ती पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. कारण का ते जर का खरे असतील तर त्यांनी देखील आम्हाला स्पष्टीकरण द्यावं, पण कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी स्पष्टीकरण देता जमत नाही. इथला तहसीलदार हा असक्षम जबाबदार अधिकारी आहे आणि हा असा तहसीलदार कर्जतच्या जनतेसाठी धोकादायक आहे. म्हणून या तहसीलदारची बदली तर झालेलीच आहे, ह्याची बदली थांबवून याचं निलंबन झालं पाहिजे. या मताची आम्ही आता कारवाई माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे करणार आहोत आणि लेखी स्वरूपात आम्ही कारवाई केलेलीच आहे. याचं निलंबन झाल्याशिवाय हा थाऱ्यावर येणार नाही, कारण का हा पैशाच्या अभावी, हा सु सुख अभावी हे सगळे कारणं देतोय आम्हाला आणि कर्जतच्या जनतेला वेड्यात काढण्याचं काम इथला माननीय तहसीलदार साहेब करत आहेत. म्हणून आमचा आरोप आहे. आणि तुम्ही जे काही लेखी उत्तर देता त्याला आम्हाला मुख्यमंत्री महोदयांचं कव्हरिंग लेटर असल्याशिवाय आम्ही ते पत्र स्वीकारणार नाही, अन्यथा आम्हाला दुसऱ्या पद्धतीने जावं लागेल, याची नोंद घ्या. आज कर्जतमध्ये उपोषण चालतंय, उद्या मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर देखील आमचं हे उपोषण चालू राहणार आहे, तर याची नोंद घ्या. लवकरात लवकर उत्तर जर दिलं ठीक, नाहीतर मग मुख्यमंत्र्यांच्या महोदयाच्या ठिकाणी माझी जी वरिष्ठ कमिटी आहे त्या ठिकाणी ते उपोषणाला बसले राहणार नाही, असा आम्ही पत्रकारांच्या माध्यमातून इशारा देतो आणि कर्जतच्या जनतेला आवाहन करतोय का तुम्ही या उपोषणाला जास्तीत जास्त सहकार्य करून आपल्या कर्जतच्या जनतेची होणारी पायपीट आहे ती मुक्त कराल. आणि इंग्रज कालाची जी टेकडी आहे, अजून भा भारताला अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपण ते इंग्रज कालच्या टेकडीमध्ये जातोय, म्हणून कर्जत तालुका अजूनपर्यंत स्वातंत्र्य झाला नाही. तो स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या सगळ्यांना आपल्या या लढाईमध्ये सामील व्हायला लागेल. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.